महावाचन उत्सव 2024 यासाठी विद्यार्थ्यांनी वाचन केलेल्या पुस्तकाचं जो सारांश आहे तो त्या वेबसाईटवर कसा अपलोड करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर हे पहा, सुरुवातीला सर्च बॉक्समध्ये महावाचन उत्सव असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर महावाचन उत्सव 2024 म्हणजेच mahawachanutsav.org ही वेबसाईट पहिल्यांदाच येते पहा, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा स्कूल रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर पहिला हा टॅब आहे पहा, स्कूल युजर रजिस्ट्रेशन. इथं आपण आपल्या मुख्याध्यापकाचं नाव, first name, last name, email ID, mobile क्रमांक, UDISE number, तसेच स्कूल नेम, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक हे सर्व भरायचं आहे. <clears throat> भरून झाल्यानंतर खाली पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर पासवर्ड क्रिएट करत असताना आपलं इथं नवीन पासवर्ड आपण स्ट्रॉंग पासवर्ड आपण बनवायचा आहे आणि तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर इथं उजव्या बाजूला युजर लॉग इन ऑप्शन आहे पहा, तिथं क्लिक करायचं आहे. आणखी आपण काय करायचं, आता UDISE टाकून किंवा आपण जो मुख्याध्यापकांचा मेल टाकलेला आहे तो मेल टाकून आपण काय व्हायचं आहे, इथं लॉग इन व्हायचं आहे. आता मी माझ्या मुख्याध्यापकांचा ईमेल ID आणि इथं पासवर्ड टाकून लॉग इन होतो. लॉग इन या बटनाला इथं क्लिक करतो. हे पहा, लॉग इन सक्सेसफुल असं आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी हे डेस्कटॉप मोडला घेतो तर आपल्याला व्यवस्थित दिसेल. हे पहा, तर आपल्याला आता काय करायचं आहे, इथं जे अपलोड केलेली माहिती इथं खाली दिसेल तुम्हाला. आता मी नवीन माहिती भरतो पहा. तर वरती क्रिएट न्यू सबमिशन म्हणून एक ऑप्शन दिसतो पहा, इथं मी झूम करून दाखवतो. हे पहा, क्रिएट न्यू सबमिशन, इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली पहा, स्टुडंट फर्स्ट नेम. आता मी स्टुडंटचं नाव टाकतो. स्टुडंटचं नाव मी इथं टाकलेलं आहे, त्याचं लास्ट नेम टाकतो आणि <clears throat> त्यानंतर स्टुडंट रोल नंबर, त्या विद्यार्थिनीचा रोल नंबर किती आहे तो इथं मी समाविष्ट करतो. त्यानंतर क्लास, कोणत्या क्लासमध्ये शिकते, तर इयत्ता 5वी, सेक्शन ए, लँग्वेज मराठी. आपण कोणत्या भाषेमध्ये व्हिडिओ अपलोड करणार आहे किंवा कोणत्या भाषेमध्ये जे अभिप्राय आहे, सारांश अभिप्राय आपण अपलोड करणार आहे, ती भाषा इथं सिलेक्ट करायची आहे आणि इथं टॉपिकचं नाव लिहायचं आहे. आता त्या विद्यार्थिनीनं छान छान गोष्टी हे पुस्तक वाचलेलं आहे, मग ते मी काय करतो, इथं त्या पुस्तकाचं नाव मी टाईप केलेलं आहे आणि आता इथं अपलोड कंटेंट इथं क्लिक करायचं. आणखी आपण त्या विद्यार्थिनीचं जे वाचलेलं पुस्तक आहे ते हे पहा, मी JPG file बनवलेली आहे, ती इथं काय करायची, अपलोड करायची. आता इथं खाली ऑप्शन काय आहे, अपलोड ऑडिओ किंवा व्हिडिओ फाईल. इथं पण आपण ऑडिओ फाईल किंवा व्हिडिओ फाईल अपलोड करू शकतो, पण इथं प्रॉब्लेम येतो व्हिडिओ फाईलची मर्यादा किती आहे, 50 MBच्या आतचा व्हिडिओ लागतो. मग मी काय केलेलं आहे, इथे ऑडिओ फाईल मी बनवलेली आहे, मी इथं ती ऑडिओ फाईल सिलेक्ट करतो. ह्या विद्यार्थिनीला मला किती मार्क्स द्यायचे आहे, तर मला या विद्यार्थिनीचं मी चेक केलेलं आहे 9 मार्क्स द्यायचे आहेत आणि इथं मी सबमिशन या ऑप्शनला क्लिक केलेलं आहे. तर या पद्धतीने इथं तुम्हाला हे पहा, स्टुडंट एंट्री सबमिटेड म्हणून सक्सेसफुली असा मेसेज येईल. इथं ओके क्लिक करायचं आहे आणि या पद्धतीने ही माहिती भरलेली आपल्याला दिसून येते. आता डॅशबोर्डला गेल्यानंतर तुम्हाला ह्या जे विद्यार्थ्यांचे भरलेले जे डेटा आहे तो इथं तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने आपण शाळेमध्ये हा उपक्रम घ्यायचा. हा उपक्रम घेत असताना इयत्ता तिसरी ते पाचवी, इयत्ता तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी असं 3 गट करायचे आहेत आणि 3 गटातून ही 3-3 नंबर काढून मुख्याध्यापकांनी 3-3 विद्यार्थ्यांची माहिती या पोर्टलवर अपलोड करायची आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. धन्यवाद.